कारखाना उभा केलेला आहे, तो बंद पडला आणि तोच त्याच्या पोरांनी घेतलेला आहे. त्याच्या बरोबर अशोक पवारांची बैठक झालेली आहे आणि कसा बंद पाडल्यावर आपल्याला घेता येतो ही त्यांनी स्क्रिप्ट तयार केलेली आहे दोन हजार बारा साली. मित्रांनो, खोपी गोष्ट आहे, आम्ही बोलतो, आम्हाला आज मर्यादा आहे. घोडा मैदान जवळ येऊ द्या आणि आमच्यावर अशोक पवार बोलू द्या, त्यांचे खालचे कोणीही बोलू द्या, सगळ्यांना सुतासारखी सरळ करायची आमची हिंमत आहे. वा रे वा, लांड्या लबाड्या केल्या, या कारखान्याचा कारखाना बसवला, तो सगळ्या निवडणुका लढतो, विधानसभेची लढवतोय, बँकेची लढवतोय, जिल्हा परिषद लढवतोय. दादा, जिल्हा परिषदेची म्या आमच्या पत्नीने निवडणूक लढवली, चौदा गावात त्यांनी अकरा कोटी रुपयाचा खर्च केला. मला लोकांनी बासष्ट लाख रुपये वर्गणी दिली, पण मी लोकांना म्हणायचो माझं एक रुपया वाटू नका, आपल्याला तेवढीच मतं पडणार आहे. सातशे साडेसातशे मतांनी पराभव, पैसे आणतो कुठून? पीडीसीची बँकेला दोन लाखांनी पैसे वाटतो, विधानसभेच्या सगळ्या निवडणुकाला ऐंशी नव्वद आणि पंच्याण्णव किती कोटी खर्च करतो, कुठून आणले पैसे? तुझा धंदा काय? सगळ्या लोकांना विचारा, तो त्याचा धंदा काय नेमका असा? आणि मग तालुक्यातली जनता आज म्हणायला लागली, मग काय म्हणायला लागली? हात वर करून सांगताय काय नेमकं? मित्रांनो,
गली गली में शोर है, अशोक पवार चोर है, गली गली में शोर है, अशोक पवार चोर है।
अरे एवढे तालुक्यात आमदार होऊन गेले, त्यांना ही उपाधी लागली नाही, ती उपाधी तुला लागली. तुझं नशीब किती दांडगं आहे. हा? हा? आणि नुसता आवाज टाकणार प्रत्येक गाव, तुझं अमकं करेन, तुझं तमकं करेन, तुझी सावकारकी तुला नीट करेन, तुला अमकं करेन. अरे बसलेली सामान्य माणसं उद्या तुला नीट केल्याशिवाय राहणार नाही, एवढं सांगतो. बऱ्याचशा गोष्टी आपल्याला सांगायच्या आहेत. या निमित्तानं आपला हा राजकीय प्रवास आपण केला आणि प्रत्येक गोष्ट आमदारांनी सगळ्यांना शंकेने पाहिलं. तालुक्यातली चांगली माणसं प्रत्येक निवडणुकीला जमा केली. मी बऱ्याचशा वेळा सांगितलं, ह्या प्रवासात मी सांगितलं, आता सांगतो, त्यांनी पहिली निवडणूक लढवली ती माणसं आता ह्या निवडणुकीला बरोबर आहेत का? दुसरी निवडणूक लढवली त्याला बरोबर आहेत का? आणि आता विधानसभेची लढवली, प्रत्येक वेळे खांदा बदलतोय, ह्याच्या कोण ओळख करतो त्याला बाजूला काढतो, दुसऱ्या कोण ओळख करतो तिसरा बाजूला काढतो. सगळी माणसं या माणसानं बाजूला काढली, तालुक्यातली सज्जन माणसं बदनाम केली आणि हाच एक चांगला आहे असं प्रतिमा या माणसानं उभी केली. कोणतीच संस्था नीट नाही चालवली, पण सगळ्या संस्था मी चांगल्या चालवल्यात, बाकीची सगळी नादान माणसं आहेत असं समजून हा माणूस राजरोज फिरतो.
मी बऱ्याचशा वेळा दादा सांगितलं, अरे तीन गाई गाभाडली तर अख्खं कुटुंब झोपत नाही. त्याला वाटतं चारा खाल्ला, सोनाला वाटतं अमकं केलं, लेकाला वाटतं अमकं केलं, म्हातारी आजी म्हणते अमकं झालं तमकं. तीन दिवस गाई गाभाडली तर तीन दिवस झोपत नाही. दोन वर्ष कारखाना बंद पडतो, हा झोपतोच कसा? लाज वाटली पाहिजे तुला. अरे कारखाना बंद राहतो, दुसऱ्याच्या हातात जर दिली असती एखादी पाच वर्षे तर आम्ही म्हणलो असतो अजिबात नाही, तुम्ही एक नंबर खटे. पंचवीस वर्ष सत्ता देऊन राजरोसपणे फिरता आणि आमच्यासारख्या गुराखता तुला नीटच करून टाकतो, लक्षात ठेव. उग मोकर आपलं ही महाराज बिराज ही बाकीची सज्जन माणसं या गावात होऊन गेली. आणि मित्रांनो, या फोटोमध्ये सुधीर शेट्टी या सगळ्या लोकांचं खऱ्या अर्थानाचं योगदान आहे. परंतु ही माणसं कधी म्हणली नाही. कारखान्यावर यायची ही माणसं बंद झाली, बंद झाली, बंद. मग यांनाच नतमस्तक होऊन पदयात्रा मित्रांनो ही आम्ही सुरू केली. आणि मग अशा पद्धतीचा कारभार करणारा हा लोकप्रतिनिधी, आणि मग राजरोसपणे मग प्रत्येक गावात, म्हणून हा लढा स्वाभिमानाचा साठी आपण या निमित्तानं उभा केला. लढा शिरूरच्या स्वाभिमानाचा, लढा शिरूरच्या कामगारांचा, लढा या युवकांसाठी आहे, कामगारांसाठी आहे, सामान्य माणसासाठी आहे, युवकांना नवी दिशा देणार आहे. अशोक पवार जर पंचवीस वर्षाची सत्ता बंद करतो, हा सुद्धा तुम्हाला इशारा आहे. म्हणून तुम्ही जागे व्हा, हाच या लढ्याचं खऱ्या अर्थानाचं सार आहे. म्हणून उद्याच्या या खऱ्या अर्थानाच्या लढ्यामध्ये आपण जे योगदान दिलेलं आहे, पुन्हा एकदा हा लढा वायाला जाऊ देऊ नका, एवढी कळकळीची विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय जवान, जय किसान.